ज्यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे असे सौ संस्कृती वहिनी रामभाऊ सातपुते यांचं मी धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्र परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतोय. मी अंबादासजी गोरंटला यांना विनंती करतो, तत्पूर्वी आपण आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात भारत माता प्रतिमेच्या पूजनाने करावं असं मी सर्व मान्यवरांना विनंती करतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती श्री शिवाजी महाराज की. राहिलेल्या सन्मान या ठिकाणी संपन्न होणार आहे. यानंतर अश्विनी दिनेश कुणे यांचाही सन्मान या ठिकाणी संस्कृती वाहिनीच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. प्रातिनिधिक स्वरूपात आपण या ठिकाणी मान सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर मी संस्कृती वहिनी यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या महाराष्ट्र एक मे महाराष्ट्र दिनाच्या या महिला सन्मान मेळाव्यामध्ये आपण आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे असे सौ संस्कृती वहिनी.
हं? मला माहित आहे घरी कोणाचा आवाज जास्त असतो, हं? बाहेर कोणाचाही आवाज असतो पण घरात कोणाचा चालते आणि कोणाचा आवाज जास्त असतो माहित आहे. बोलो जो राम को लाएंगे, जो राम को लाएंगे. ही आहे सांस्कृतिक स्वतंत्रता. आपण आपल्या अस्मितेचं, आपल्या देवाचं, आपल्या श्रद्धेची अभिव्यक्ती करू शकतो आणि आपण त्यांची उपासना करू शकतो. मैत्रिणींनो, एक काळ असा होता की आपल्या सगळ्यांना एक दोन हजार चौदा पूर्वी सकाळी तोंड लपून कुठेतरी शौचालयाला जावं लागायचं, शौचालयाची सुविधा नव्हती. आता हे पुरुष मंडळींना वाटत असेल ताईला इथं बोलावून स्टेजवर ताई काय संडासाबद्दल बोलतात, पण तुम्हाला सांगते मी, स्त्रीच घराची इज्जत असते की नाही हो? असते की नाही? आणि किती लाज वाटते सकाळी सकाळी जाऊन बाहेर, अ, बाहेर एखाद्या घराच्या इज्जतीने बाहेर जाण्यासाठी, ते शौचालयासाठी. अशी परिस्थिती काँग्रेसच्या काळात होती. मोदीजींनी विचार केला की स्त्री ही कुटुंबाची इज्जत आहे, ती देशाची इज्जत समजून मोदीजींनी सर्व माता भगिनींसाठी सुलभ शौचालय उपलब्ध करून दिले आणि म्हणून मोदीजींमुळे आज आपल्या सगळ्या माता भगिनींना सुलभ शौचालय इथे उपलब्ध आहेत.
कोणी कोणी गेलं हो? मग कोणासोबत उभं राहिलं पाहिजे? राहिलं पाहिजे. आपल्या मैत्रिणींना काय काम असते? स्वयंपाक काय करा. मला एक गोष्ट सांगा, खरं खरं सांगा, तुम्ही गरम पोळी गरम भाकरी कोणाला देता? गरम चपाती पोळी भाकरी कोणाला देता? मुलांना देता? पतीला देता? सासूला तर द्यावंच लागते, नंदाला तर सगळ्यात पहिले, नाही का ग? हा की नंदा देतात? असं उलट नाही ना कोणाकडे? कोणाकडे आहे का? माझ्याकडे पण नाही. <laughs> सगळ्यांना गरम द्यावं लागते की नाही? आणि शिळी कोण खाते भाकरी? कोण खातात? खाते की नाही? म्हणजे रांधा वाडा उष्टी काढा सगळं कोणाच्या ह्याच्यावर? आपल्यावर, बरोबर आहे. आणि चूल कोणी पेटवायची? आणि ते सरपण कोणी आणायचं? आणि धुराचा वास कोणी घ्यायचा? आणि तब्येत कोणाची खराब करून घ्यायची? बघितलं? सगळं कोणी सहन करायचं? आपला विचार कोणतरी करायला पाहिजे होता ना. म्हणून मोदीजींनी विचार केला की माझ्या या सगळ्या माता भगिनी आज दूर धूर घेत आहेत, त्यांना या धुरातून मुक्त करण्यासाठी मोदीजींनी आणली उज्ज्वला गॅस योजना. आणि आज सगळ्या माता भगिनींना या धुरातून मुक्त करून सगळ्यांच्या घरी गॅस सिलेंडर आलेले आहेत.